नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे झटपट होणारी अशी उपवासाची बटाट्याची भाजी आणि शेंगदाण्याचे लाडू केले होते. कारण की खिचडी खाण्याचा मला फार कंटाळा येतो, कधी कधी पित्त होतं, त्यामुळे मी ही भाजी अशी बनवते, नाहीतर राजगिऱ्याचा शिरा बनवते, छान होतो तोही. त्याची रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. सर्वप्रथम मी इथं असे बटाट्याचे लांबडे काप करून घेतलेले आहेत. 2 ते 3 बटाटे घेतलेले आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथं सर्वप्रथम आधी कढईमध्ये मी शेंगतेल हे वापरलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल तेल असेल ते तुम्ही वापरू शकता. आता आपण छान अशा हिरव्या मिरच्या आपण लांबड्या, मी जास्त छोट्या केलेल्या नाही आहेत, अशा लांबड्याच ठेवलेल्या आहेत, म्हणजे बटाट्याच्या सोबत खाण्यासाठी खूप छान लागतात ह्या मिरच्या. अशा झणझणीत मिरच्या आहेत, त्यामुळे मी इथं 4 घेतलेल्या आहेत. जर थोड्या अशा पोपटी कलरच्या असतात त्या तुम्ही जास्त तळू शकता. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता बटाटे आपण छान असे तेलामध्ये परतून घेणार आहे. तुम्ही शाबू वगैरे भिजत घातला नसेल तर तुम्हाला हे बेस्ट ऑप्शन आहे बटाट्याची भाजी. आणि घरात सगळ्यांच्यात अवेलेबल असतात बटाटे. आपल्याला भूक तर लागलेली आहे, पण पटकन असे बटाटे दिसले की करायची आपली भाजी. शाबू वगैरे भिजत घातलेले नसतात किंवा पित्ताचा प्रॉब्लेम असतो, त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे बटाट्याची भाजी. अवघ्या 10 मिनिटात होते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. इथे मी जवळजवळ 1 चमचा मीठ घालणार आहे चवीनुसार, हे पाहू शकताय. आता हे छान असं आपण आणि परतून घ्यायचं आहे. परतून घेतले की याला आपण गॅस एकदम स्लो करायचा आणि त्यावर आपण 5 ते 10 मिनटं असं बटाटे शिजवून घेणार आहे. छान असे शिजतात, ह्याला पाणी वगैरे घालण्याची गरज लागत नाही, कारण की मीठ आणि तेलामध्येच आपले हे बटाटे छान शिजतात आणि जी चवसुद्धा खूप छान लागते. एकदम स्लो गॅसवर हे बटाटे असे शिजवून घ्यायचे. ते दाखवते तुम्हाला, आपले बटाटे शिजलेले आहेत छान असे. यातलं म्हणजे मी जरी आपण असं टाईम लावून बघितलं तर हे जवळजवळ 10 मिनिटातच झालेली आहे भाजी. तुम्ही कधीही नेहमी उपवासाला केला की आपण जसे खिचडी करतो तशीच करायची, फक्त यात मी शाबू घातलेले नाही. छान होते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी केव्हाही व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. यामध्ये मी आता थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरताना असे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट वापरायचा, म्हणजे त्याची चव दुप्पट होते बटाट्याच्या भाजीची. इथे आपली बटाट्याची भाजी तयार आहे. हे मी अशीच झाकून ठेवणार आहे, खाण्याच्या वेळेस उघडेन. इथे मी आता भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे म्हणजे भाजतानासुद्धा असे खरपूस स्लो गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे छान असे आपले लाडू होतात. मी इथं जास्त काही वापरलेलं नाही आहे, फक्त गूळ आणि शेंगदाणेच घेतलेले आहेत, कारण की भूकही लागलेली असते आपल्याला आणि कधी कधी असं झटपट होणार आपण खास करून करतो. इथे मी गूळ घातलेला आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे 2-3 लाडू आरामात होतात, कारण की आपण खाताना मुलांनाही द्यावे लागतात, त्यामुळे मी इथं 2 ते 3 लाडवाचे असे शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे जवळजवळ आता आपलं शेंगदाण्याचं कूट असं बारीक झालेलं आहे, पाहू शकताय. हे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण याचे लाडू वळून घेणार आहे. छान असे वळून घ्यायचे लाडू आणि मुलांनासुद्धा खूप पौष्टिक आहे ते शेंगदाण्याचे लाडू. जर तुम्हाला टाईम वगैरे नसेल म्हणजे शेंगदाण्याची चक्की वगैरे करून, तर असे झटपट होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. इथे असे माझे 2 ते 3 लाडू तयार झालेले आहेत आणि झटपट होते. नक्की ट्राय करून बघा. आजची तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.